श्री स्वामी समर्थ मंडळी, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अरे संकटांनो, तुम्हाला धन्यवाद. तुमच्यामुळे मला समजले की ब्रह्मांडातील सर्वोच्च शक्तीचे माझ्यावर जीवापाड प्रेम आहे आणि ही स्वामी माऊली आणि ही स्वामी माऊली क्षणोक्षणी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, खंबीरपणे उभी आहे. इतकेच नव्हे तर तिने मला इतकी जीवापाड प्रेम करणारी माणसं दिली आहे. संकटांनो धन्यवाद. संकटांना घाबरायचे नाही. भीती वाटली, एकटं वाटलं तर स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा. चला म्हणू तारक मंत्र. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, तिथे स्वामी चरण तिथे नेऊन काय, स्वये भक्ती प्रारंभ घडवी ही माय, प्रारंभ घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाणे त्याला, परलोकी ना भीती तयाला, उगाची पितोसी वर हे पळू दे, जवळ उभी स्वामी शक्ती कळू दे, जवळ उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा, खरा होई जागा श्रद श्रद्धेसहित, खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त, तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूतीन नमनाम ज्ञानादि तीर्थ, ज्ञानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंचामृतात, स्वामीच ह्या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जागे हाती, न सोडी कदा स्वामी जागे हाती, जागे हाती, जागे हाती. श्री स्वामी समर्थ.